नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. अजूनही लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा झालेले नाही आहेत, तर कोणत्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार आहेत, कोणत्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होणार नाही आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर मित्रांनो, जी आरनुसार पंधरा सप्टेंबरपर्यंत महिलांच्या अकाउंटवरती पैसे जमा होणं हे बंधनकारक होतं, पण अजूनही पैसे लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती जमा झालेले नाही आहेत. तर आता काही ठिकाणी लाभार्थ्यांनी बोगस कागदपत्र वापरून त्या ठिकाणी या योजनेचा फायदा घेतलेला आहे किंवा एकाच लाभार्थ्यांनी पंचवीस ते तीस अर्ज भरून त्या ठिकाणी या योजनेचा लाभ घेतला आहे, त्याच्या अकाउंटवरती पैसेसुद्धा जमा झालेले आहेत. म्हणून आता या जे काय अर्ज आलेले आहे यांची पडताळणी त्या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये ज्यांच्याकडे ट्रॅक्टर सोडून फोर व्हीलर असेल किंवा चारचाकी गाडी कोणती असेल त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटणार नाही आहे. त्याचबरोबर नोकरदार वर्ग असेल, I T R भरणारे लोक असतील, इन्कम टॅक्स, त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटणार नाही आहे. त्या अर्जाची त्या ठिकाणी पडताळणी झा झाल्यानंतर ज्या महिला पात्र होतील त्यांच्याच अकाउंटवरती हे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांच्या अकाउंटवरती अजूनही पैसे जमा झालेले नसतील तर त्यांनी आपलं बँक डी बी टी त्या ठिकाणी चेक करून घ्या. जर बँक डी बी टी जर त्या ठिकाणी ॲक्टिव्ह असेल तर आपण आपल्या बँकेमध्ये जाऊन आपली के वाय सी करून घ्या. कारण जर अकाउंट जर जुनं असेल, त्यावरती बरेच दिवस झाले व्यवहार जर झालेले नसतील तर ते काही कारणास्तव किंवा थोड्या दिवसासाठी त्या ठिकाणी बंद केलेलं असू शकतं. तर आपण बँकेमध्ये जाऊन आधार कार्ड, पॅन कार्ड देऊन आपली के वाय सी त्या ठिकाणी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या आधार लिंक बँक अकाउंटमध्ये हे डी बी टीचे पैसे जमा होतील. त्याचबरोबर चोवीस ऑगस्टनंतर ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्या अकाउंटवरती अजून एक रुपया जमा झालेला नाही आहे, तर त्यांच्या अकाउंटवरती चार हजार पाचशे रुपये हे जमा होणार आहेत. आणि ज्या लाभार्थ्यांच्या अकाउंटवरती तीन हजार रुपये हे जमा झालेले आहेत त्यांच्या अकाउंटवरती दीड हजार रुपये हे जमा होणार आहेत. तर आता मुख्यमंत्री असतील किंवा बालविकास मंत्री असतील यांनी आपल्या भाषणामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, ही अर्ज भरण्याची मुदत ही एक सप्टेंबर प पासून ही वाढवण्यात आलेली आहे, ती तीस सप्टेंबरपर्यंत असणार आहेत. म्हणजे जेवढे काय फॉर्म आता ते येतील, जेवढे लाभार्थी फॉर्म भरतील त्यामध्ये ज्या महिला पात्र होणार आहेत, जे लाभार्थी पात्र होतील त्यांच्या सर्वांच्या अकाउंटवरती हे पैसे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा केले जातील. म्हणजे तीस सप्टेंबरच्या अगोदर महिलांच्या अकाउंटवरती हे पैसे त्या ठिकाणी जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.